गेल्या लोकसभा निवडणुकीवेळी धैर्यशील माने व राजू शेट्टी यांच्यात सरळ लढत झाली. राजू शेट्टी हे स्वबळावर निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. एकीकडे बहुतांशी लोकसभा मतदारसंघात उमेदवारांची घोषणा होऊन काहींनी प्रत्यक्ष प्रचारालाही प्रारंभ केलाय. मात्र हातकणंगले लोकसभा मतदारसंघात अद्यापही प्रमुख उमेदवारांची अधिकृत घोषणाच झालेली नाही. संभाव्य उमेदवारीबाबत उलटसुलट चर्चा अद्यापही संपलेली नाही. त्यामुळे या मतदारसंघातील लढत ही सद्यस्थितीत तरी दुरंगी की तिरंगी होणार याबाबत उत्सुकता आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीवेळी धैर्यशील माने, राजू शेट्टी यांच्यात सरळ लढत झाली. यावेळी श्री माने हे महायुतीचे उमेदवार होते, तर शेट्टी यांना काँग्रेस आघाडीनं पुरस्कृत केलं होतं. याशिवाय वंचित आघाडीचे अस्लम सय्यद हे निवडणूक रिंगणात उतरले आणि त्यांनी लक्षवेधी मतं घेतली होती. गेल्यावेळी माने यांना उमेदवारी मिळवताना फारसा त्रास झाला नाही. यावेळी मात्र विद्यमान खासदार असतानाही त्यांची उमेदवारी जाहीर होण्यास विलंब होतोय. त्यांच्यासोबतच रोज नवनवी नावं चर्चेत आहेत. दुसरीकडे राजू शेट्टी हे स्वबळावर निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे इंडिया आघाडीतील घटक पक्ष असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतर्फे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या नावावर महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. बहुजन वंचित आघाडीचा उमेदवार कोण असणार याकडेही विशेष लक्ष असणार आहे. सध्या सुरू असलेल्या हालचाली पाहता मतदारसंघात तिरंगी लढतीची शक्यता अधिक आहे. मात्र अंतिम टप्प्यात काही आकस्मिक राजकीय घडामोडी होऊन शेट्टी यांना इंडिया आघाडीनं पाठिंबा दिल्यास मात्र दुरंगी लढत होऊ शकते. तथापि शेट्टी यांची एकला चलोरेची भूमिका पाहता अशी राजकीय परिस्थिती तयार होणं सध्या तरी कठीण दिसतंय. तर माने यांना बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे उमेदवारी मिळवण्याबरोबरच विजय मिळवतानाही मोठं आव्हान असणार आहे. हातकणंगले मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील शिराळा आणि इस्लामपूर या दोन मतदारसंघांचा समावेश होतो. येथील शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, महाडिक गट, आमदार मानसिंगराव नाईक, देशमुख गट यांच्या भूमिका महत्त्वाच्या ठरणार आहेत. कोणता गट कोणाकडे जातो यावर विजयाचं पारडं झुकणार आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.